कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. बीटी ॲक्ट रद्द झालाच पाहिजे. अरे बीटी ॲक्ट रद्द झालाच पाहिजे. बुद्धविहार ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे. बुद्धविहार ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे.
आवाज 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 आवाज.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. ब्राह्मणों तेरी भटगिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे ब्राह्मणों तेरी दादागिरी, अरे ब्राह्मणों तेरी भटगिरी, अरे हमारे बुद्ध विहार पर, हमारे बुद्ध विहार पर, हमारे बुद्ध विहार पर रद्द झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हॅलो.
ब्राह्मण तेरी भटगिरी नहीं चलेगी, नहीं. अरे ब्राह्मण तेरी दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे ब्राह्मण तेरी भटगिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, हमारे बुद्ध विहार पर, हमारे बुद्ध विहार पर, अरे हमारे बुद्ध विहार पर महाबोधि विहार ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
ब्राह्मण तेरी दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ब्राह्मण तेरी भटगिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ब्राह्मण तेरी दादागिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ब्राह्मण तेरी भटगिरी
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी विहार ब्राह्मण मुक्त झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बीटीए ऍक्ट रद्द झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बीटीए ऍक्ट रद्द झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
भगवान
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. ऍक्ट रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? बामण तेरी दादागिरी, अरे बामण तेरी दादागिरी, अरे बामण तेरी दादागिरी, अरे भट तेरी भटगिरी, अरे बामण तेरी भटगिरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे बामण तेरी दादागिरी, अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? ऍक्ट रद्द झालाच पाहिजे, ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्धजन पंचायत समितीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सम्राट अशोक.
सर्व संघटनांचे पदाधिकारी, त्याचबरोबर सभासद, महिला मंडळ, युवा सर्वांनी आजच्या या बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये आपण सगळे सहभागी झालेले आहेत आणि आपण शांततेच्या मार्गाने या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण आता थोड्याच वेळामध्ये आपले उपविभागीय अधिकारी, प्रांत अधिकारी यांना आपण आपलं निवेदन देणार आहोत. आपला हा आंदोलन कशासाठी आहे त्या संदर्भात आपण निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी काही मान्यवर उपस्थित झालेले आहेत, मी त्यांना विनंती करेन की आपण इथे उपस्थित सर्व बौद्ध समाजाच्या जनसमुदायाला आपण एक दोन दोन मिनिटांमध्ये संबोधित करायचं आहे. या ठिकाणी मी ॲडव्होकेट गिरीश दिवाणजी यांना विनंती करेन की आपण या सर्व प्राध्यापक दिनेश कांबळे साहेब सर यांना मी विनंती करेन की आपण जमलेल्या संपूर्ण समुदायाला मार्गदर्शन करायचं आहे.
आजच्या महाबोधी महाविहाराच्या मुक्ततेसाठी आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत आणि विशेष म्हणजे आपल्या भगिनी खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि ज्या आंदोलनामध्ये भगिनींचा सहभाग मोठा असतो ते आंदोलन 100% यशस्वी होतं असं बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे आणि आपण आता त्या मार्गाला आलेलो आहोत. अनेक वर्षापासून मित्रांनो भंते सुरई ससाई यांच्यासह अनेक बौद्ध भिक्षूंनी या मुक्ततेसाठी आंदोलनं सुरू केलेली आहेत. आज लेह आणि लडाख या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं सुरू आहेत. वस्ती, पाडे, गाव, महाराष्ट्र, देशभर या महाबोधी विहाराच्या मुक्ततेसाठी आंदोलनं सुरू झालेली आहे आणि अजूनही बिहार सरकार आणि भारत सरकार याची दखल घेत नाही. ही शर्मेची बाब आहे, मोठी खेदजनक बाब आहे. म्हणजे असं वाटायला लागलं की या भारत सरकारला आणि या बिहार सरकारला शांततेचं आंदोलन अजूनपर्यंत समजत नाही की काय, म्हणजे देशामध्ये त्यांना अशांतता निर्माण करायची आहे की काय, असा संभ्रम सगळा या भारतातील बौद्ध बांधवांच्या मनात निर्माण झालेला आहे. भारताचं संविधान 1950 साली आलं, कायदा 1949चा आहे, BT act, म्हणजे महाबोधी बुद्धगया महाबोधी विहाराचा जो ॲक्ट आहे 1949चा, 2013मध्ये त्याच्यामध्ये काही थोडे संशोधन झालेली आहेत. खरं म्हणजे 2013मध्ये कंप्लीट ॲक्टमध्ये बदल होणं आवश्यक असतं आणि ही जी मॅनेजिंग कमिटी आहे 9 लोकांची, त्याच्यामध्ये स्वतः जिल्हाधिकारी एक एक्स ऑफिशिओ म्हणजे पदसिद्ध त्याचे अध्यक्ष आहेत, 4 बुद्धिस्ट आहेत आणि 4 केवळ ब्राह्मण आहेत. मग मला सांगा, ज्या ठिकाणी ब्राह्मण जिथे कर्मकांड करत असतील आणि ज्या तथागत बुद्धाने कर्मकांडाच्या विरुद्धच आपलं पूर्ण आंदोलन सुरू केलेलं आहे आणि अशा विहारावर जर ब्राह्मणांचं प्राबल्य असेल तर बुद्धांचा विचार या देशामध्ये कसा काय रुजणार आहे? आज कोणतंही तुम्ही हिंदूंचं मंदिर घ्या, हिंदूंचे टेम्पल्स घ्या, मुस्लिमांच्या मस्जिद घ्या किंवा ख्रिश्चनांच्या चर्चेस घ्या, जैनांचे टेम्पल्स घ्या, तुम्हाला कुठेही त्या धर्मियांच्या व्यतिरिक्त कुठल्याही धर्मियांचं तुम्हाला त्या ठिकाणी वर्चस्व दिसणार नाही. सहकारी संस्थांचे वेगवेगळे कायदे आले, ट्रस्ट ॲक्ट आले, त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचं एक प्रतिनिधित्व असणं वेगळं, परंतु ते देखील त्या धर्माचे असावेत. म्हणजे जर समजा बिहार सरकारला काही अमेंडमेंट करायचे असतील आणि शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला त्याच्यामध्ये जर घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये ज्यांनी बुद्ध धर्म स्वीकारलेला आहे अशा शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब लोकांना ते घेऊ शकत होतं. परंतु त्यांनी अमेंडमेंट करताना गैरबुद्धिस्टच्या नावाखाली जे ब्राह्मणाचं प्राबल्य त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि त्या ठिकाणी जे अवडंबर अजूनही सुरू आहे आणि भारतातले पंतप्रधान, भारतातले राष्ट्रपती ज्या ज्या वेळेस वेगवेगळ्या देशामध्ये करार करतात, कुठल्याही संमेलनामध्ये जातात, कुठल्याही कॉर्पोरेटचे करार करतात, कुठल्याही व्यवसायाचे करार करतात, तेव्हा सांगतात की मी या बुद्धाच्या भूमीमधून आलेला आहे आणि बुद्धाच्या भूमीमधून आलो असल्याने ते बुद्धाची प्रतिमा किंवा बुद्धाचा स्टॅट्यू त्या ठिकाणी प्रेझेंट करत असतात.
नाही येत नाही.
आणि ज्या बुद्धांनी, ज्या तथागतांनी कर्मकांडांच्या विरुद्ध जी लढाई दिलेली आहे इतके वर्ष, आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिनिधींच्या माध्यमातून या संपूर्ण कर्मकांडातून तुमच्या आमची मुक्तता केलेली आहे. परत त्यांच्याच ओंजळीने पाणी पिण्यासाठी आणि त्यांच्याच वर्चस्व गाजवण्यासाठी त्याच ब्राह्मणांच्या हाताखाली आज 4-5 ब्राह्मण झाले आणि 4 बुद्धिस्ट झाले. तर लोकसभेमध्ये जसं बहुमत असतं, विधानसभेत जसं बहुमत असतं, तसंच तिथे झालं कायद्याप्रमाणे. मग 5 एका ठिकाणी असतात आणि 4 एका ठिकाणी असतात आणि बहुमतीच्या जोरावर त्यांना जे काही करायचं आहे, जे अवडंबर त्यांना करायचं आहे तेच अवडंबर त्या ठिकाणी आजही सुरू आहे. तुम्ही गेला असाल, मी देखील त्या ठिकाणी गेलेलो आहे आणि त्यांना जे हिंदू धर्मीय विष्णूचा अवतार म्हणून बुद्धाला मानतात. आपण विष्णूचा अवतार मानत नाही, बुद्ध हा माणूस आहे आणि बुद्धाने माणसासारखं एक सायंटिफिक आपल्याला दिशा दिलेली आहे, एक विज्ञानाच्या आधारावर आपल्याला दिलेला आहे विचार, आणि तो आपण विज्ञानाच्या आधारावरचा विचार आपण या ठिकाणी राबवण्याचा विचार करतोय. आणि त्याच्यामध्ये जर खेळखंडोबा कोण करत असतील तर हे सरकार करत आहे. ब्राह्मणांनी काही स्वतःहून ते ताब्यात घेतलेलं नाही आहे, तर त्या ठिकाणी जो कायदा आहे तो कायदा जर आपण रद्द केला किंवा कायद्यामध्ये जर संशोधन केलं तर या बिहार सरकारला आपण एक चेतावणी देतोय. संपूर्ण
धुळे ना आलेत ना मग दत्ता.
संपूर्ण बौद्ध आता भारतामध्ये जागृत झालेला आहे. आमची या महाराष्ट्राच्या आणि त्या वसईच्या प्रांताच्या द्वारे आमची विनंती आहे की आमचं जे उग्र आंदोलन आहे, आमच्या ज्या भावना आहेत, आमच्या या आंदोलनाचे स्पिरिट आहे ते आम्ही ज्या प्रकारे या ठिकाणी मांडतो अतिशय शांततेच्या चित्ताने आम्ही मांडत आहोत. तुम्ही आता बघत असाल आम्ही बस स्टँडपासून इथपर्यंत आलो आणि सगळ्यांनी अगदी शांततेमध्ये, इवन मला वाटते पोलिसांची देखील गरज भासणार नाही इतक्या शांततेच्या चित्ताने, शांततेने, कारण पीस, बुद्ध म्हणजेच शांतता, अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी तुम्हाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
सर वर करा त्या.
तर आमची
ते दाबायला लागेल, ते लाल दाबा.
प्रांताला आमची एक विनंती आहे की हे जे स्पिरिट आहे शांततेचं, आपण त्याच पद्धतीने हे म्हणजे महाराष्ट्राच्या राज्य सरकारला आणि बिहारच्या सरकारला आणि भारत सरकारला आपण आमच्या भावना पोहोचवाव्यात. आणि जर आपण ह्या लवकरात लवकर याच्यामध्ये संशोधन जर केलं नाही आणि ब्राह्मणाचं त्या ठिकाणी जे वर्चस्व आहे ते जर संपुष्टात आणलं नाही तर संपूर्ण भारतामध्ये जी अशांतता पसरेल त्याला जबाबदार हे फक्त कोण राहणार आहे, तर जबाबदार हे फक्त हे सरकार राहणार आहे, राज्य सरकार राहणार नाही आणि बिहार सरकार राहणार नाही. त्यामुळे नितीश गव्हर्नमेंट जे सरकार आहे त्या सरकारमध्ये देखील आमदार आहेत, OBC आहेत, परंतु बुद्धाला मानणारे आमदार आहेत. त्यांनी देखील परवाच्या विधानसभेमध्ये अगदी तीव्र प्रकारे ह्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि सांगितलं आहे की तो ताबडतोब तुम्ही कायदा रद्द करा, अन्यथा बिहार सरकार या ठिकाणी जे आता शांतता नांदत आहे त्या शांततेला कुठेतरी सुरुंग लागेल आणि त्या ठिकाणी केवळ तुम्ही आणि तुम्ही जबाबदार असाल. सभागृहामध्ये जे जे आमदार बसले होते त्या सगळ्यांनी या आंदोलनाला मित्रांनो पाठिंबा दिलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देखील विधानसभेमध्ये जर हा विषय उचलायचा असेल तर आपण सगळ्या आमदारांना, जे बुद्धिस्ट आमदार आहेत, बुद्धिस्ट आमदार कशाला, अन्य जातीचे आमदार आहेत, त्यांना देखील आपण कन्व्हिन्स करूया, विनंती करूया की आपण विधानसभा सत्र सुरू आहे, तुमच्या प्रभादेवीचं टेम्पल आहे, तुमच्या साईनाथांचं टेम्पल आहे, तिथे काय मुस्लिम कुठला तरी ट्रस्टी तुम्हाला दिसतो का?
बौद्ध पण नाही. या ठिकाणी अनेक चर्चेस आहेत. या चर्चेसमध्ये कुठला तुम्हाला एखादी शेड्यूल कास्ट किंवा एखादी हिंदू धर्मीय त्या ट्रस्टवर आहे का? अजिबात नाही. मग महाबोधी विहार, ज्याला संपूर्ण देशाचा एक इतिहास आहे गौतम बुद्धाचा, आणि गौतम बुद्धाचं नाव घेतल्याशिवाय तुम्ही परदेशामध्ये पाऊल ठेवू शकत नाही. कुठलाही तुम्हाला कोट्यावधीचा करार करायचा असेल बिझनेसचा, तर बुद्धाचं नाव घेतल्याशिवाय तुम्ही करार करू शकत नाही. आणि असं असताना तुम्ही इतक्या प्रविष्ट स्थळी गौतम बुद्धाला तुम्ही विष्णूचा अवतार जे लोक मानतात त्यांच्या हाताखाली तुम्ही जर बुद्धविहार देत असाल तर हा भारताच्या सगळ्या लोकांचा अपमान आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आमची विनंती आहे की आपण हा BT act, बुद्धयाचा ॲक्ट लवकरात एकतर संशोधन करावं आणि किंवा रद्द करावा. आणि करण्याआधी जर आपल्याला या बौद्ध खासदारांची, बौद्ध आमदारांची, बौद्ध फिलॉसॉफर्स असतील, बौद्ध अभ्यासक असतील, यांची जर आपण समिती गठीत करत असाल तर त्यांची समिती गठीत करा आणि कशा प्रकारे ॲक्टमध्ये संशोधन करण्यात यावं हे आपण लवकरात लवकर करावे. आमच्या भावनांशी आपण जास्त खेळू नये, इतकीच आमची विनंती आहे. Thank you very much. जय.
धन्यवाद कांबळे साहेब. सगळ्याच वक्त्यांना विनंती आहे.